Ratnagiri लोहमार्ग पोलीस ठाण्याअंतर्गत ऑगस्ट ते नोव्हेंबर या दरम्यान दिवाण खावटी आणि सापे बामणे या रेल्वे स्थानकांदरम्यान जेव्हा कोकण रेल्वेच्या काही गाड्या ह्या सायडिंगला थांबलेल्या असताना त्यातील झोपलेल्या प्रवाशांच्या अंगावरचे दागिने आणि त्यांच्या लटकवलेल्या पर्स वगैरे यासारख्या गोष्टी खेचून घेऊन आरोपींनी गुन्हे केलेले होते. असे 8 गुन्हे आमच्या पोलीस ठाण्यात, Ratnagiri रेल्वे पोलीस ठाण्यात दाखल होते. तर त्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने आम्ही तिथले CCTV च्या आधारे आरोपींचा शोध घेतला आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आमच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस ठाणे याचे अधिकाऱ्यांनी त्या गुन्ह्याचा तपास केला आणि त्यामध्ये आम्ही एक आरोपी जो आहे तो दिनांक 30/11/2025 रोजी अटक केलेला आहे. त्याला आता दिनांक 10 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. सदर आरोपीला अटक केल्यानंतर आरोपींनी सदरचे दागिने, जे काही खेचलेले दागिने होते तर ते दागिने त्यांना सोनाराकडे विकलेले होते. त्यामुळे आम्ही त्या सोनाराकडून सुद्धा सदरचे दागिने जे आहेत 44 ग्रॅम सोनं जे आहे ते आम्ही रिकव्हर केलेलं आहे. त्याची किंमत अंदाजे 5,02,000 रुपये आहे. त्याचबरोबर 3 पर्स ज्या चोरीला गेलेल्या होत्या त्या पर्स त्यातील काही किरकोळ सामानासह त्या पण आम्ही रिकव्हर केलेल्या आहेत. यामध्ये आरोपी बरोबर त्याचे इतर 3 साथीदार आहेत, ते 3 साथीदार फरार आहेत, परंतु सदर साथीदारांना आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहोत. सदर आरोपी हे आपली रेल्वे सायडिंगला थांबलेली असताना जे डबे अंधारात आहेत अशा डब्यांच्या खिडक्यांच्या जवळ एक आरोपी खाली वाकलेला असतो आणि दुसरा आरोपी त्याच्यावर खांद्यावर उभा राहून खिडकीपर्यंत पोहोचतो आणि त्या खिडकीमध्ये जे काही झोपलेली महिला किंवा अडकवलेलं सामान असेल तर ते महिलेच्या किंवा जे काही पुरुष नागरिक जे कोण असतील त्यांच्या गळ्यातील चेन किंवा मंगळसूत्र हे खेचलं जातं किंवा लटकवलेल्या बॅगा ह्या तिथून खिडकीतून काढून चोरून नेल्या जातात.